श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, आज आहे अक्षय तृतीया आणि अक्षय तृतीयाचा मुहूर्त जो आहे हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. अक्षय तृतीयेला जे काही सेवा, जे काही उपाय आपण करतो त्याचं फळ त्वरित आपल्याला मिळतं. आणि अक्षय तृतीया ही खूप महत्त्वाची अशी तिथी आहे की या दिवशी आपण ज्या काही सेवा करू, जे काही उपाय, जे काही तोडगे करू तर त्याचे लगेच फळ आपल्याला भेटते. म्हणून अक्षय तृतीयेचा मुहूर्त निश्चितच आपण असं खाली जाऊ देणार नाही. तर या दिवशी आपल्याला ज्या काही समस्या आहेत, ज्या काही पीडा आहेत, जे काही दोष आहेत, जे काही प्रॉब्लेम आहेत, तर त्या प्रॉब्लेममधून जर बाहेर पडायचं असेल, त्या समस्यांमधून जर मार्ग काढायचा असेल तर आज आपल्याला सेवा आणि उपाय हे केलेच पाहिजेत. तर पहा, बहुतेक लोक अक्षय तृतीयेच्या दिवशी सोनं खरेदी करतात, चांदी खरेदी करतात, काही लोक घरदार, जमीन जुमला सर्व काही खरेदी करतात. त्याचप्रमाणे प्रत्येक जे ते ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार सोनं नाणं जे शक्य आहे खरेदी करणं ते शक्य करतात. का तर हा मुहूर्त खूप शुभ असा मानला जातो. निश्चित तुम्हालाही जे काही करणं शक्य आहे ते तुम्ही करू शकता. सर्वांना अक्षय तृतीयेच्या खूप खूप भरभरून अशा शुभेच्छा. तर पहा, आपल्यालाही सेवा करायच्या आहेत. सेवा यासाठी करायच्या की आपण जे काही काम करत आहोत, जे काही परिश्रम घेत आहोत त्यामध्ये आपल्याला यश मिळावं किंवा आपल्या जीवनामध्ये जे काही दुःख आहे, जे काही प्रॉब्लेम्स आहेत, जे काही पीडा आहेत, जे काही बाधा आहेत त्या दूर व्हाव्यात, यासाठी आपल्याला सेवा आणि उपाय करायचे आहे. आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला खूप छान असं एक सेवा किंवा उपाय जरी म्हटलं तरी चालेल, तर तो उपाय सांगणार आहे. हा उपाय जर केला तर निश्चित तुमच्या आयुष्यात जी काही शत्रुपीडा आहे ही शत्रुपीडा कायमची दूर होईल. आता शत्रुपीडा ओळखायची कसं, तर शत्रू हे आपले बाहेरचेही असू शकतात, घरातलेही असू शकतात. असं म्हटलं जातं की एक वेळ बाहेरचे शत्रू परवडतात पण घरातले शत्रू परवडत नाही. का तर बाहेरचे शत्रू समजतात की बाबा हे हे शत्रू आहे, पण घरातले शत्रू आपल्याला पटकन समजत नाहीत की हे आपले शत्रू आहेत. कारण गोड बोलून काटा काढणं जे म्हणतात त्याला ह्याच गोष्टीला म्हणतात. तोंडावरती गोड गोड बोलायचं आणि पाठीमागं उन्हाधुनं करायचं. तर हे जे शत्रू असतात हे सर्वात घातक असतात. तर ह्या शत्रूंपासून आपली सुटका व्हावी, या शत्रूंचा आपल्याला इन फ्युचर किंवा सध्या पण त्रास होऊ नये त्यासाठी आजचा उपाय करायचा आहे. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तर उपायासाठी साहित्य काय लागणार आहे ते सर्वप्रथम सांगते. या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे एक छोटासा काळ्या रंगाचा कपडा किंवा छोटीशी काळ्या रंगाची पोटली. पोटली कुठे भेटते तर जिथे पूजेच्या साहित्य भेटते त्या दुकानामध्ये पोटली सहजरित्या मिळते. किंवा कपडा घ्या, तो धाग्याने जरी शिवला तरी चालेल किंवा फक्त कपडा जरी घेतला तरीही चालेल, काही हरकत नाही. त्यानंतर लागणार आहे एक लिंबू. लिंबू हे घरात असलेलं घ्यायचं नाही. अक्षय तृतीयेच्या दिवशी म्हणजे आजच तुम्हाला नवीन बाजारातनं एक लिंबू आणायचा आहे. लिंबू जास्त पिकलेलं नसावं, कच्चंही नसावं, अर्ध पिकलेलं अर्ध कच्चं असं फ्रेश लिंबू तुम्हाला आजच्या दिवशीच बाजारातनं आणायचं आहे. त्यानंतर लागणार आहे 7 काळी मिरी. काळी मिरी ही तुटलेली फुटलेली अशी नसावी, एकदम शाबित अशा 7 काळ्या मिऱ्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्यानंतर लागणार आहे सफेद रुईचं एक मूळ. आता सफेद रुई ताई आम्ही सिटीमध्ये राहतो, सफेद रुई भेटणार नाही मग कसं? तर पहा, सफेद रुई जिथे कुठे नर्सरी असेल, नर्सरीमधून जर तुम्ही रुईचं रोप आणलं आणि त्याचं जरी मूळ थोडं छोटंसं जरी घेतलं तरी चालेल, किंवा जिथे कुठे रुईचं झाड असेल त्यांना विनंती केली थोडीशी आणि रुईचं मूळ जरी आणलं तरीही चालेल, काही हरकत नाही. पण सफेद रुईचंच मूळ लागणार आहे, दुसऱ्या रुईचं चालणार नाही. आता हेच साहित्य का घ्यायचं, तर काळा कपडा जी काही निगेटिव्हिटी आहे ती खेचतो, त्यासाठी काळा कपडा घ्यायचा आहे. त्यानंतर जे लिंबू आहे, लिंबू वाईट शक्तींचा नाश करतो. वाईट शक्तींना दूर ठेवण्यासाठी लिंबू खूप महत्त्वाचा आहे. कोणतीही नजरदोष असो, बाधा असो, पीडा असो, हे सर्व खेचण्याचं काम लिंबू करतं, म्हणून लिंबू घ्यायचं. त्यानंतर ना काळी मिरी. काळी मिरीमध्ये निगेटिव्हिटी शोषण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतं. त्याचप्रमाणे जे काही बाधा आहेत, पीडा आहे, ह्या दूर करण्यासाठी, नजरदोष असो, कोणतीही बाधा असो, शत्रुपीडा असो, हे दूर करण्यासाठी काळी मिरी अतिशय महत्त्वाची आहे. आणि सफेद रुईचं जे मूळ आहे, सफेद रुईमध्ये दैवी शक्तीचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये वास असतो, पॉझिटिव्हिटी खेचण्याचं काम करतं. त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यातील शत्रू कायमचा दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचं असं रुईला स्थान आहे. आणि ॲट्रॅक्शनची पॉवर जी आहे ती रुईमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे, म्हणून सफेद रुईचंच मूळ तुम्हाला या ठिकाणी घ्यायचं आहे. हे सगळं साहित्य घ्यायचं. सगळं साहित्य घेऊन देवघराच्या समोर जरी आसन टाकून बसलात तरी चालेल, किंवा घरात जिथे शांतता आहे दक्षिण दिशा सोडून कोणत्याही ठिकाणी तुम्ही बसू शकता, काही हरकत नाही. स्वच्छ हातपाय धुवा. त्यानंतर एका तांब्यामध्ये पाणी भरून घ्या, एक ताम्हण किंवा एक प्लेट घ्या. बसताना हे सगळं साहित्य, गोमूत्र, गंगाजल, गुलाब पाणी जे काही आहे, धूपदीप अगरबत्ती सर्व सोबत घेऊन बसायचं. त्यानंतर काय करायचं आहे, तर जे सफेद रुईचं जे मूळ तुम्ही घेतलेलं आहे, हे सफेद रुईचं मूळ, त्याचप्रमाणे लिंबू, हे सर्व स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. धुवून घेऊन एक व्यवस्थित असं कोरडं करायचं. जो काळ्या रंगाचा कपडा घेतलेला आहे त्या काळ्या रंगाच्या कपड्यावरती तुम्हाला सफेद रुईचं मूळ आणि लिंबू ठेवायचं. त्यानंतर ना धूप दीप अगरबत्ती हे सगळं ओवाळून घ्यायचं, मिऱ्या वगैरे सगळं घ्यायचं, सगळ्याला ओवाळून घ्यायचं. आणि ओवाळून घेतल्याच्या नंतर ना काय करायचं आहे, जे लिंबू आहे, लिंबू हातामध्ये घ्यायचं. लिंबू हातामध्ये घेऊन जो शत्रू तुम्हाला त्रास देतो, आता समजा तुमच्या घरातील शत्रू आहे, तुम्हाला माहिती आहे की बाबा हा हा व्यक्ती आपल्या घरामध्ये आल्याच्या नंतर आपल्या घरात वादविवाद होतात किंवा आजारपण येतं किंवा निगेटिव्हिटी खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढते किंवा हा हा व्यक्ती आपल्या दुकानामध्ये म्हणा किंवा तुमच्या उद्योग व्यवसायाच्या ठिकाणी आलात की ते सर्व गिऱ्हाईक वगैरे कमी होतं किंवा धंदाच होत नाही किंवा म्हणजे तुम्हाला लॉस सहन करावा लागतो. तर त्या व्यक्तीचं नाव तुम्हाला लिंबावरती काळ्या शाईच्या पेनने लिहायचं आहे. काळ्या पेननेच लिहायचं आहे, दुसरा पेन निळा वगैरे घ्यायचा नाही, काळाच पेन घ्यायचा. काळ्या शाईने त्या व्यक्तीचं नाव लिहायचं. आता समजा मला एखाद्या शत्रूचा त्रास होतोय तर मग मी त्या शत्रूचं नाव त्याच्यावर लिहिणार. आता समजा तो शत्रू आहे, त्या शत्रूचं नाव आहे राणी, तर मी लिहिणार राणी असं. म्हणजे जो कोणता शत्रू असेल तो. आता एखादा शत्रू आहे, तुम्हाला माहिती आहे शत्रुपीडा आहे म्हणून आपल्या घरामध्ये आजारपण येतं, उद्योगधंदा चालत नाही, कुणाची तरी नजर लागलेली आहे, काहीतरी दोष निर्माण झालेला आहे, कोणतरी काही बाधा केलेला आहे, पण त्या व्यक्तीचं नावच माहिती नाही. तर तुम्ही त्या लिंबावरती फक्त शत्रू, शत्रू किंवा शत्रुपीडा, शत्रू किंवा शत्रुपीडा असं लिहायचं आहे काळ्या शाईच्या पेननेस. हे लिहून झाल्याच्यानंतर पुन्हा ते लिंबू त्या काळ्या रंगाच्या कपड्यावरती ठेवायचे. ह्या ज्या 7 मिऱ्या आहेत त्या 7ही मिऱ्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या. 7 वेळा स्वतःवरून अँटी क्लॉकवाईज म्हणजे उलट्या दिशेने स्वतःवरून फिरवून घ्यायच्या. फिरवून झाल्याच्या नंतर काय करायचं आहे, मी या 7ही मिऱ्या लिंबाच्या शेजारी ठेवून द्यायच्या. त्यानंतर जी मुळी सफेद रुईची मुळी सांगितली, ही सफेद रुईची मुळी घ्यायची आणि ही सुद्धा त्या लिंबाच्या मिऱ्यांच्या शेजारी ठेवून द्यायची. हे ठेवल्याच्या नंतर त्याची एक पोटली तयार, पोटली आणली असेल तर काही हरकत नाही, नॉट जरी बांधली तरी पोटली तयार होते, पण कपडा घेतला असेल तर त्याला 3 गाठी द्या, 7 गाठी द्या आणि याची एक पोटली तयार करा. ही झालेली पोटली तुम्हाला तुमच्या उजव्या हातावरती घ्यायची आणि एक मंत्र सांगते, या मंत्राचं पठण करायचं. ओम रीम श्रीम शत्रुपीडाय स्वाहा, ओम रीम श्रीम शत्रुपीडाय स्वाहा, ओम रीम श्रीम शत्रुपीडाय स्वाहा, ओम रीम श्रीम शत्रुपीडाय स्वाहा. या मंत्राचं 51 वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. लिंबू असंच हातामध्ये ठेवायचं, कमीत कमी 51 वेळा, जास्तीत जास्त 108 वेळा केला तर अतिशय उत्तम. त्यानंतर ही पोटली अभिमंत्रित होणार आहे. ही अभिमंत्रित झालेली पोटली तुमच्या घरातील चारही दिशांच्या कोपऱ्यांना किंवा चारही दिशातील भिंतींना तुम्हाला ही पोटली जी आहे ही स्पर्श करून घ्यायची आहे, टच करून घ्यायची आहे. हे झाल्याच्या नंतर ही जी पोटली आहे ही पोटली मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं, आतील बाजूला तोंड करून उभं राहायचं आणि मुख्य दरवाजाला वरपासून उंबऱ्यापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायची. उतरवून घेतल्याच्या नंतर ही जी पोटली आहे ही मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या बाजूने बांधणं शक्य असेल तर बाहेरच्या बाजूने मुख्य दरवाजाला बांधा किंवा एखादा खिळा वगैरे अटकवा दरवाजाच्या वरच्या बाजूला, तिथे जरी अटकून दिली तरी चालेल, किंवा मुख्य दरवाजाच्या आतील बाजू, घराच्या आतील बाजू जरी एखादा वरती खिळा वगैरे असेल तर तिथे अटकवा किंवा दरवाजाला जरी अटकवली तरीही चालेल. ही पोटली तेथे अडकवायची. किती दिवस ठेवायची? ही पोटली तुम्ही कितीही दिवस ठेवू शकता, काही हरकत नाही. पण ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की आता ह्या पोटलीचा इफेक्ट कमी होत आहे, आपल्या जीवनामध्ये पुन्हा शत्रुपीडेला सुरुवात होत आहे, पुन्हा आजारपण, समस्या आपल्या जीवनामध्ये चालू झालेली आहे त्यावेळेस ही पोटली सोडायची, वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायची किंवा निर्माल्यामध्ये टाकायची किंवा मोठ्या झाडाच्या मुळापाशी एक खड्डा करायचा, त्यामध्ये जरी पोटली गाडून दिली तरीही चालेल. खूप छान, खूप प्रभावी असा उपाय आहे. निश्चित हा उपाय करून पहा, तुम्हाला खूप असे बदल होताना दिसतील. तुमची जी काही शत्रुपीडा होती, तुम्हाला जो व्यक्ती त्रास देत होता तो स्वतः येऊन तुमची माफी मागेल. स्वतः त्यांनी जे काही चुकी केलेली आहे ती चुकी स्वतः येऊन कबूल करेल की बाबा रे माझ्याकडनं चुकी झाली, मी असं असं तुझ्याबरोबर वागलो. स्वतः येऊन तुमच्यासमोर नाक रगडेल. इतका छान, इतका प्रभावी असा उपाय आहे. शत्रू नावाला सुद्धा उरणार नाही. निश्चित हा उपाय करून पहा. आणि आजचा जो मुहूर्त आहे खरंच सांगते खूप महत्त्वाचा आहे. सेवा करा, दान धर्म करा, स्नान तीर्थस्थानी एखाद्या जाऊन जर गंगा स्नान करणं शक्य असेल तर स्नान करा. आजच्या दिवशी स्नान, दान आणि सेवा याला खूप असं महत्त्व आहे. जे शक्य होईल ती सेवा करा. एखाद्या मंदिराच्या ठिकाणी जाऊन एक कोणी गरीब गरजू वगैरे असतील तर त्यांना दक्षिणा अर्पण करा किंवा फळं वाटा. पिवळे जे काही पदार्थ आहेत, मग डाळी असतील किंवा गूळ वगैरे असेल, तेल असेल, तुम्हाला जे शक्य आहे तुमच्या इच्छा शक्तीनुसार तुम्ही दान करू शकता. अगदी एखाद्या बाळाला बिस्किटचा पुडा जरी दिला किंवा एखाद्या आजी आजोबाला तरी त्याचं पुण्य तुम्हाला हजारो पटीने भेटणार आहे. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल. आता काही जणांना मासिक धर्म असेल किंवा विटाळ असेल किंवा सुतक असेल, मग काय तर ताई आम्हाला तर हा उपाय करायचा आहे, काही हरकत नाही, तुम्हाला हा उपाय करायचा आहे, पण हा मुहूर्त टळून गेला, काही हरकत नाही. पुढचा जो गुरुवार येणार आहे, गुरुवारच्या दिवशी जरी तुम्ही हा उपाय केला, दुसऱ्या दिवशी गुरुवार आहे, गुरुवारी केला तरी चालेल किंवा ह्या गुरुवारी नाही जमला तर त्याच्या पुढचा जो गुरुवार येणार आहे त्या गुरुवारी जरी केलात उपाय तरीही चालेल. खूप छान, खूप प्रभावी उपाय आहे. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल. कोणी करायचं तर घरातील कोणीही करू शकतात, पुरुष मंडळी असो, महिला मंडळी असो, कोणीही करू शकतात. सर्वात महत्त्वाचं सांगायचं राहिलं का उपाय कधी करायचा, तर सकाळी 12च्या आत, म्हणजे 12च्या नंतर दिवस चढता होतो म्हणून हा उपाय करायचा नाही. 12च्या आतमध्ये तुम्हाला उपाय करायचा आहे. पहाटेपासून तुम्ही म्हणजे उठल्याच्या नंतर ना, स्नान वगैरे झाल्याच्यानंतर पहाटेपासून तुम्ही हा उपाय करू शकता. पण पहाटे आपल्याकडे लिंबू नसणार आहे, कारण लिंबू आपल्याला याच दिवशी आणायचा आहे, अक्षय तृतीयेच्याच दिवशी, म्हणून तुम्हाला पहाटे तर हा उपाय करता येणार नाही. 12पर्यंत जर नाही शक्य झालं तर दिवस उतरता 3च्या नंतर नव्हतं, दुपारी 3च्या नंतर, तर दुपारी 3 ते रात्री 11पर्यंत तुम्ही हा उपाय निश्चित करू शकता. निश्चित सांगितलेली सर्व माहिती समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या निर्जू. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.